गोंदिया जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाच्या वतीनं स्थरीय पशुपक्षी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या प्रदर्शनात शेतकऱ्यांनी आणि पशुपालकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. यावेळी शेतकऱ्यांचा कृषी विभागाच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
त्यामध्ये जवळजवळ प्रति दिवस तीन हजार लिटर तीन हजार लिटर दूध हा शेतकऱ्याच्या माध्यमातून होतो. त्यांचे प्रोत्साहन व्हावं, त्यांना प्रोत्साहन मिळावं व शेतकऱ्यांना उत्पादन वाढण्याकरिता पशुपालन व्यवसाय जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात करावं या अनुषंगाने मार्गदर्शन करण्यात आलं.
गोंदिया जिल्ह्यामध्ये तिरोडा तालुक्यात श्वेतक्रांती ही आलेली आहे. आज जवळपास पस्तीस हजार लिटर दूध प्रति दिवस उत्पादन इथं होत आहे. एक कोटी वीस लाख रुपयाची एक अरब वीस कोटी लाख रुपयाची उलाढाल इथं अदानी, दिनशा आणि महिला आर्थिक विकास महामंडळ आणि पशुसंवर्धन विभाग यांच्या माध्यमातून यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण आज शेतकऱ्यांचे जे खऱ्या अर्थाने हा जो पूरक व्यवसाय म्हणून हा आहे तो आज इथून आपल्याला दिसून आलेला आहे.
वाशिममधील जिल्ह्यातील रिसोड, वाशिम, मंगळुरपीर आणि मानोरा या प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्या मार्च एंडिंगमुळे आठवडाभर बंद आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतमाल विक्रीत अडचणी येत आहेत. तसंच शेतकऱ्यांना त्यांचा शेतमाल खासगी बाजारात कमी दरानं विकावा लागतोय. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसतोय. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गणेश मोहोळ यांनी.
वाशिमसह मानोरा, मंगरुळपीर व रिसोड या चार बाजार समित्या आठवडाभरासाठी बंद आहेत. त्यामुळे खरेदी विक्री व्यवहार हा पूर्णपणे ठप्प झालेला आहे. एकंदरीतच जे व्यापारी असतील, बाजार समिती असेल, त्यांचा जे वर्षभराचा आर्थिक हिशोब आहे त्याकरता हे बाजार समित्या व्यापारी असतील आणि बाजार समितीच्या वतीने हे व्यवहार बंद ठेवण्यात आलेले आहेत. एकंदरीतच सध्या जे शेतकरी आहेत त्यांचा शेतमाल हा खाजगी व्यापाऱ्यांना विकावा लागत आहे. याचाच फायदा घेऊन जे खाजगी व्यापारी आहेत ते कमी दराने शेतकऱ्याचा शेतमाल खरेदी करत आहेत आणि सध्या मार्च एंड असल्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा त्यांचे जे पीक कर्ज आहे ते सुद्धा भरावं लागत असल्यामुळे शेतकऱ्यांनी आर्थिक नियोजनासाठी आपला शेतमाल हे खाजगी व्यापाऱ्याकडे विकत आहेत. त्यामुळं खाजगी व्यापाऱ्याकडून शेतकऱ्याची पिळवणूक होत आहे. गणेश मोळे, झी मीडिया, वाशिम.
ठाण्यातील शहापुरात भाऊ राऊत या शेतकऱ्यानं पडवळ काकडीची लागवड केलेली आहे. या पिकातून चार महिन्यात पंचवीस हजार खर्च वजा जाता एक ते दीड लाखांचं उत्पन्न मिळणार असल्याचं शेतकऱ्यानं म्हटलंय. तसंच वातावरणातील बदलांचा परिणाम होत असल्यानं उत्पादनात घट होण्याची खंत शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. या संदर्भात शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी उमेश जाधव यांनी.
शहापूर विधानसभा क्षेत्रातील गारगाव या गावी आलो आहोत. या ठिकाणी भाऊ राऊत यांनी आपल्या शेतीमध्ये जवळजवळ साडेतीन हजार काकडीच्या रोपांची आळी केलेली आहेत आणि त्यांना यातील किती उत्पन्न मिळतो आणि कशा प्रकारे ते निगा राखतात हे आपण त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेऊ. भाऊ, काय सांगाल, किती आळी लावलेली तुम्ही?
हे आम्ही दोन जानेवारीची लागवड केलेली आहे. याच्यामध्ये शंभर ग्रॅम बियाणे लावलेलं आहे. अ, अ, पंचेचाळीस दिवसानंतर ही काकडी चालू झाली आणि आजपर्यंत एक महिना आम्हाला उत्पन्न मिळालं आहे. अ, तीन क्विंटलपर्यंत आम्हाला त्याचं उत्पन्न एक दिवसामध्ये मिळतंय आणि सध्याच्या बाजारभावाप्रमाणे आम्हाला अडीच तीन हजार रुपये मिळतात आणि अजूनपर्यंत दोन महिन्यांचं उत्पन्न आम्हाला अपेक्षित आहे. याच्या
कितीपर्यंत उत्पन्न मिळेल तुम्हाला या काकडीतून?
अ, याचं उत्पन्न आम्हाला एक ते दीड लाखापर्यंत जाऊ शकतं आणि याच्या या पिकावर काकडी रोगाचा प्रादुर्भाव जास्त होत अस- असल्यामुळे आम्हाला अ, दहा पंधरा दिवसाच्या अंतराने त्याच्यावर फवारणी करावी लागते.
करप्याचा फवारणी कोणता, फक्त करप्या का इतर कोणता?
हा इतर म्हणजे कीड इतर कीड पण असते, अ, त्याच्यावर पण आम्हाला फवारणी करावी लागते.
Umesh Jadhav, Zee media, Shahapur.